चल गाई चल गाई दर्शनाला ग दर्शनाला, आनंद झाला मनाला मनाला, आनंद झाला मनाला. हे चल गाई चल गाई दर्शनाला ग दर्शनाला, आनंद झाला मनाला मनाला, आनंद झाला मनाला. हाडाची करुनिया काठी, हाडाची करुनिया काठी, रक्ताचे बनविले पाणी, रक्ताचे बनविले पाणी. रानू राणी रानू राणी फिरतो कशाला, रानू राणी रानू राणी फिरतो कशाला, आनंद झाला मनाला मनाला, आनंद झाला मनाला. चल गाई चल गाई दर्शनाला दर्शनाला, आनंद झाला मनाला मनाला, आनंद झाला मनाला. लाखो लोक येती दर्शनाला, लाखो लोक येती दर्शनाला, आई तुझी मूर्ती बघण्याला, आई तुझी मूर्ती बघण्याला. रानू राणी रानू राणी फिरतो कशाला रे फिरतो कशाला, आनंद झाला मनाला मनाला, आनंद झाला मनाला. चल गाई चल गाई दर्शनाला दर्शनाला, आनंद झाला मनाला मनाला, आनंद झाला मनाला. डोंगरगडची आई तू आहे महान, डोंगरगडची आई तू आहे महान, पुरवावे तुझे गुणगान, पुरवावे तुझे गुणगान. रानू राणी रानू राणी फिरतो कशाला, फिरतो कशाला, आनंद झाला मनाला मनाला, आनंद झाला मनाला. चल गाई चल गाई दर्शनाला दर्शनाला, आनंद झाला मनाला मनाला, आनंद झाला मनाला मनाला, आनंद झाला मनाला.